छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या जनसंवाद यात्रा चौथा टप्पा आज सकाळी जालन्यापासून सुरुवात झाली. जालन्यामध्ये खोतकर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जोरदार मेळावा झाला तिथे आणि आता अनिल दादा जगताप आणि मुळूक यांच्या मार्गदर्शनाखाली इथे हा मेळावा होतोय. मेळाव्याला उपस्थित अर्जुन भाऊ खोतकर, शिवसेनेचे नेते भाऊसाहेब चौधरी, शिवसेना नेते संजयजी निरुपम, जिल्हा प्रमुख अनिलभाई जगताप, जिल्हा प्रमुख सचिनजी मुळूक, उपजिल्हा प्रमुख अजयजी जाधव, संतोष जाधव, माऊली खांडे, गणेश उगले, त्याचबरोबर आमचा बाजीराव, गणेश उगले, रमेश तांबरे, राजाभाऊ लेमटे, तालुका प्रमुख मकरंद, त्याचबरोबर किरणजी चव्हाण, तुकाराम येवले, बाळासाहेब कुरुंद, अर्जुन वाघमारे, राहुल चौरे, कुमारजी शेळके, तालुका प्रमुख युवराजजी कोंडे, व्यंकटेश शिंदे, पंजाब देशमुख, जिल्हा संघटक सुनीलजी सुरवसे, योगेशजी नवले, अभिजितजी बरिदे, समोर बसले सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, या बीड शहरातील, बीड तालुक्यातील सर्वच नागरिक, आज जनसंवाद यात्रेच्या माध्यमाने या महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये आम्ही जातोय. उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल आणि आता मराठवाडामध्ये ही जनसंवाद यात्रा येऊन पोचली आहे. माझे सगळे सहकारी जे आहेत ते माझ्याबरोबर सगळीकडे दौरा करताय. हा दौरा करत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना भेटण्याचा योग जो आहे तो या जनसंवाद यात्रेच्या माध्यमाने येतो. तिकडची काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे संघटनेचं काम चालू आहे, या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत, कारण की मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला महाराष्ट्रभर ही यात्रा काढण्यासाठी सांगितली. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक काम करतो आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जात असताना खूप समाधान वाटतं की लोक जी आहेत ही आपल्या सरकारवरती, माननीय मुख्यमंत्र्यांवरती खूप खुश आहेत की ज्या प्रकारे योजना राबवल्या जात आहेत. आज देखील इकडे लाडक्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत.
लाडक्या बहिणींना जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो मिळतोय, इथे देखील लाडक्या बहिणी उपस्थित आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही? किती लोकांच्या आले? हात तरी वर करा मिळालेल्यांनी. त्या हात वर करायला पण त्रास आहे. प्रत्येकाला मिळाले ना? बघा, पहिल्यांदा कुठल्या सरकारनी, कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या बहिणींना सक्षम करण्यासाठी पाऊल उचललं, सक्षम करण्यासाठी एक निर्णय घेतला. तर कधीच कोणी विचार केला नव्हता की बाबा बहिणींना पण सक्षम करायला पाहिजे, महिलेला सक्षम केलं पाहिजे. कारण की एक महिला जी आहे ही पूर्ण परिवाराला जी आहे सक्षम करण्याची ताकद जी आहे उभं करण्याची आणि पुढे घेऊन जाण्याची ताकद ठेवते. म्हणून महिलांना त्यांचे हात कसे बळकट होतील याच्यासाठी हा निर्णय घेतला. पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला त्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जातात. सुरुवातीला तर तीन हजार एकत्र आले आणि आता मला वाटतं तिसरा चौथा हप्ता मिळाला की नाही? काही लोकांना मिळाला मिळाला काही लोकांना मिळाला नाही. ज्यांनी फॉर्म भरले त्यांना सगळ्यांना जे आहेत हे तिसरा असेल, चौथा असेल, पाचवा असेल, आता येणाऱ्या काळामध्ये मिळतच राहणार आहे. कारण की आपलं सरकार जे आहे ते आपल्या आशीर्वादाने पुन्हा जे आहे महायुतीचं सरकार हे निवडून या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. कारण की तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आज शेतकरी देखील इकडे मोठ्या संख्येमध्ये आहे. शेतकऱ्यांनी कधी विचार केला नव्हता की वीज बिल जे आहे ते शून्य रुपये करून येईल, पण साडेसात एच पी पर्यंतच्या मोटारीला शून्य रुपये वीज बिल करण्याचं काम हा ऐतिहासिक निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. शेतकरी काय इकडे साडेसात एच पीचा वापरतात का किती एच पीचा वापरतात? पाच एच पीचा वापरतात. मग काय तुम्हाला तर काय प्रॉब्लेमच नाही, बरोबर ना? तर साडेसात एच पीचा विषय नाही, पाच एच पी मध्ये आपलं काम होत आहे. अडीच एच पी फुकट जाते. बघा, कधी कोणी विचार केला होता की एक रुपयामध्ये पीक विमा मिळेल? कधी कोणी विचार केला होता की साडेसात एच पी पर्यंत पूर्णपणे मोफत वीज मिळेल? कधी कोणी विचार केला होता की एनडीआरएफ चे नियम जे आहे ते आपण बदलणार आणि आपल्याला जे आहे ते मोबदला साडेबारा हजार कोटी रुपयाचा मोबदला शेतकऱ्यांना फक्त दिला. अशा या परिस्थितीमध्ये या योजना, वेगवेगळ्या योजना आपण आणल्या. आज कुठेतरी ऐकत होतो मी की आपले तुम्ही म्हणाले ना अगोदर कशात होते, घेणाऱ्यांमध्ये. आता अनिल दादा बोलतात अगोदर आम्ही घेणाऱ्यांमध्ये होतो, आता आम्ही देणाऱ्यांमध्ये आलो.
हे सरकार जे आहे हे देणारं सरकार आहे. प्रत्येकाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला जे आहे हे काही ना काहीतरी देण्याचं काम जे करतंय. आणि आज कुठल्या तरी सभेमध्ये अर्ध भाषण जे आहे खोतकर साहेब लाडक्या बहिणींवरती झालं, अर्ध भाषण लाडक्या बहिणींवरती. म्हणजे एवढा का पोटशूळ की लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी आम्ही घेतलं आणि काही लोकांच्या आता पोटामध्ये दुखायला लागलं, काही लोक कोर्टामध्ये गेले की लाडकी बहीण योजना जी आहे ती आम्ही आमचं सरकार आल्यानंतर बंद करू. त्यांचं सरकार तुम्ही येऊन देणार आहे का? जोरात बोला. येणार तर नाहीच. आज पोटशूळ उठलंय की या योजना बंद करू, त्या योजना बंद करू, त्या योजना बंद करू. अरे तुमचा अडीच वर्षाचं जेव्हा सरकार होतं तेव्हा सगळ्या गोष्टी बंद करून, दरवाजे दारं बंद करून स्वतः तर घरात बसले, पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला जे घरी बसवण्याचं काम केलं. कुठलीच योजना सुरू नाही. मुख्यमंत्री सहायता निधी जी सगळ्यात जास्त कोविडमध्ये लोकांना हवी होती, की लोकांचा जीव जात होता, आणि ती योजना जी आहे त्या योजनेमधून किती रुपये गेले अडीच वर्षांमध्ये? अडीच वर्षामध्ये फक्त अडीच कोटी रुपये, आणि आपल्या दोन वर्षामध्ये साडेतीनशे कोटी रुपये लोकांना आपण दिले. हे काय तुम्हाला तुमच्या घरातून द्यायचे होते? हे काय तुम्हाला तुमच्या घरातून द्यायचे होते का काढून? सरकारचे पैसे द्यायचे होते, लोकांचे पैसे होते, लोकांना द्यायचे होते. पण अगोदरचे लोक कधी पेनच वापरायचे नाही, पेनच ठेवायचे नाही तर सही करायचा विषयच नाही. ते काका बोलताय तिकडे आराम, काही टेन्शन नव्हतं, काय नव्हतं. लोक गेले, लोकांचं जे काय होईल ते होईल, आपण आपलं चांगल्या प्रकारे राहिलं पाहिजे. पण दोन वर्षांमध्ये जेव्हा माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, पायाला भिंगरी लावून अठरा अठरा तास या सामान्य जनतेसाठी काम करतायत. कारण की आपल्यामधूनच जे आहे वरती आलेलं हे नेतृत्व आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेतलेलं आलेलं हे नेतृत्व आहे. म्हणून आज सर्वसामान्यांची जाण, सर्वसामान्यांचं दुःख काय, वेदना काय या ओळखून जे आहेत हे शिंदे साहेब काम करतायत. त्यांनी कधी दिवस नाही पाहिला, रात्र नाही पाहिली, स्वतःची तब्येत नाही पाहिला, परिवार नाही पाहिला, फक्त आपण सगळे पूर्ण महाराष्ट्राच माझा पूर्ण परिवार आहे हा विचार करून शिंदे साहेब काम करतायत. अगोदरचे लोकांचं एक ब्रीद वाक्य होतं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, फक्त कुटुंबापुरतीच मर्यादित. पण आपल्या सरकारचं ब्रीदवाक्य काय आहे? माझं महाराष्ट्रच माझं कुटुंब आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती हा माझ्या कुटुंबाचा एक, परिवाराचा एक हिस्सा आहे. म्हणूनच आज वेगवेगळ्या लोकांसाठी जे आहे आर्थिक महामंडळं जी आहे ती काढली, वेगवेगळ्या समाजाला आर्थिक महामंडळं काढली, कारण की त्या आर्थिक महामंडळातून लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी ही मंडळं काढली. आपली देखील मला वाटतं मागणी आहे इथे वंजारी समाजाची, की जो समाज इथे मोठ्या संख्येमध्ये आहे. मला जालन्याला काही लोक भेटले की वंजारी समाजासाठी जे आहे आर्थिक महामंडळ केलं पाहिजे. मला वाटतं सगळ्याच समाजासाठी आपण केलंय. बार्टी केली आहे, सारथी केली आहे, महाज्योती केलेली आहे. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम केलं. परवा तर ग्राम रोजगार सेवक आले होते मुंबईमध्ये. किती आले होते? पंधरा हजार ते वीस हजार ग्राम रोजगार सेवक मुंबईमध्ये आले होते. का इकडे उभे का तुम्ही ग्राम रोजगार सेवक? ग्राम रोजगार सेवक जे आहेत हे करत होते संघर्ष सतरा वर्ष, अठरा वर्ष, कोण त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. काय हो, देत होते का? हा, कोण लक्ष देत नव्हतं. गेले अनेक वर्ष संघर्षच करत होते, आंदोलन अमुक तमुक, पण कोण लक्ष नव्हतं ते. माझ्याकडे आले एक वर्ष अगोदर, पाठपुरावा त्यांचा सुरू झाला की आम्ही ग्राम रोजगार सेवक आहे, ज्या योजना लोकांपर्यंत पोहोचवतो, ते खाली इम्प्लिमेंट करतो मनरेगाच्या योजना, पण आमच्याकडेच कोण बघत नाही. आम्हाला जे एक हजार रुपये, दीड हजार रुपये महिन्याकाठी मिळतात ते पण मिळतील की नाही त्याची शाश्वती नाही, कारण की कमिशन बेसिसवरती पैसे मिळत होते. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सांगितलं की हा देखील आपला एक समाजाचा महत्वपूर्ण घटक आहे, याला देखील न्याय दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी क्षणाचा देखील विलंब केला नाही. मुख्यमंत्री मोदयांबरोबर त्यांची एक बैठक झाली आणि एका बैठकीमध्ये एका महिन्याच्या आत त्यांचा निर्णय झाला. आठ हजार रुपये त्यांना मानधन, फिक्स्ड मानधन देण्याचं काम आणि त्याच्यावरून दोन टक्के इन्सेंटिव्ह, दोन टक्के त्यांना अजून कमिशन, म्हणजे अजून आठ हजार आणि अजून चांगलं काम केल्यानंतर दोन हजार, अजून दोन टक्के. त्याचप्रमाणे संगणक परिचालक माझ्याकडे आले, त्यांची देखील मागणी आहे की त्यांना देखील वेगवेगळ्या मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजे. असा एकही घटक आज उरला नाही की त्याला शिंदे साहेबांनी न्याय नाही दिला. पोलीस पाटील असेल, कोतवाल असेल, सरपंच असेल, अंगणवाडी का सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, आणि सगळे आंदोलन आत्ताच शिंदे साहेबांच्या काळामध्ये, कारण की सगळ्यांना जे आहे एक अपेक्षा, एक आशा आहे की यांच्या काळामध्ये जर आम्ही आंदोलन केलं तर आम्हाला न्याय देण्याचं काम फक्त आणि फक्त शिंदे साहेबच करू शकतात. शिंदे साहेब जे आहे हे तळागाळातून आलेलं व्यक्तिमत्व आहे. गरिबी त्यांनी पाहिलेली आहे, गरिबी काय असते, त्याची चटके काय असतात, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. म्हणून आज सर्वसामान्यांसाठी निर्णय आहे, सर्वसामान्यांचं सरकार. हे असंच थोडी बोलतो आम्ही. साहेब बोलतात मी सीएम नाही, मी कॉमन मॅन आहे. अगोदरचे शिंदे साहेब आणि आता मुख्यमंत्री झालेले शिंदे साहेब, आपल्याला बदल घडतो कळतो का? काय बदल झालाय त्यांच्यामध्ये? का त्यांना काय वेगळं पंखा वंखा आलेत, लोक बाजूला सारली आहेत. अरे आता पण एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही लहान मुलां मुलांचा की काका काका रात्री बारा वाजता हाक मारत उभे होते कोल्हापूरला आणि काकांनी लगेच गाडी थांबवली. कधी बघितलंय का हात रुकाव गाडी रुक, हात दाखवा आणि गाडी थांबवा? अरे मुख्यमंत्रीची गाडी, आता आज सरपंच झाला, आमदार झाला माणूस तरी थांबवत नाही गाडी. आज मुख्यमंत्री जे आहे थेट काही लोक रस्त्यावरती जरी थांबले तरी मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा थांबवला, त्यांना भेटले. काय पाहिजे अजून महाराष्ट्राच्या जनतेला? सगळ्यांची आग ऐकताय. आज बहिणींना सक्षम करण्याचं काम केलं. आज बहिणी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या इथे बसलेल्या आहेत. काही मुस्लिम भगिनी पण बसलेल्या आहेत. मगाशी मी जालनाला होतो, पोस्ट ऑफिसमध्ये गेलो, लाईन लागली होती पैसे काढण्यासाठी. बघा त्यांच्या चेहऱ्यावरती इतका आनंद होता की ते त्या लाईनीमध्ये उभे होते आणि खुश होते आणि मला काय सांगत होते, आमच्या हक्काचे पैसे जे आहेत ते आज आम्हाला मिळत आहेत. आमच्या भावाने आम्हाला जे पैसे पाठवले ते पैसे आम्ही काढायला आलोय. भविष्यामध्ये ते पैसे जे आहेत ते साठवून ठेवून काही आमच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही झालं की हे पैसे जे आहेत ते आम्हाला कामाला येतील. आणि वेगवेगळे समाजाचे, जातीचे सगळ्या बहिणी तिथे बसल्या होत्या, उभ्या होत्या. प्रत्येकाशी मी बोललो तिथे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद होता. मी बोललो काय करणार, तर बोलतात काही लोक साठवून ठेवणार, काहींनी सांगितलं छोटा उद्योगधंदा सुरू करणार, काहींनी सांगितलं आता मुलाला चांगल्या शाळेमध्ये पाठवणार, जेणेकरून माझ्या मुलाची शाळा जी आहे ती चांगली आणि त्याला चांगलं शिक्षण जे आहे ते मिळेल. पण आता काही लोकांना जे हे सगळं बघवत नाही. परवा तर एका परवा एका आपल्या आजीने, तिच्याबरोबर मी बोललो, व्हिडिओ कॉलवरती बोललो, आणि त्या आजीने काय केलं होतं, जे हंडे घेतले तीन हजार रुपयामध्ये, त्या हंड्यांवरती नाव जे आहे तिच्या परिवाराचं नाही टाकलं, माननीय मुख्यमंत्री मोदयांचं नाव जे आहे त्या हंड्यावरती टाकलं. कारण की ती म्हणाली की पहिल्यांदा माझ्या भावाकडून जे आहे ते एवढी रक्कम आली, मला हा हे जे आहे हे हा ठेवा जो आहे हा साठवून ठेवायचा. एवढ्या वेगवेगळ्या भावना ज्या आहेत त्या लोकांच्या आहेत. काही लोक जे आहेत, काही एका बहिणीने जे आहे गणपतीमध्ये, गणेशोत्सवामध्ये ते घुंगरू घेतले, घुंगरू, आणि घुंगरूची माळा बनवली आणि पंधराशे रुपयाचे घुंगरू घेतले, दहा रुपया दहा दिवसामध्ये साडे दहा हजार रुपये तिने कमावले.
मग हे पंधराशे रुपये छोटे आहेत का? काही लोक म्हणतात की पंधराशे रुपयांनी काय होणार? अरे जे सोन्याचा चमचा आणि चांदीचा चमचा तोंडात घेऊन आल्यानंतर त्यांना काय कळणार पंधराशे रुपयाची किंमत? पण आज ज्यांनी गरिबी सोसलेली आहे त्यांना जाऊन विचारा की पंधराशे रुपयाची काय किंमत आहे. जे दहा बाय दहाच्या घरामध्ये राहतात त्यांना जाऊन विचारा पंधराशे रुपयाची काय किंमत आहे. त्या पंधराशे रुपयामध्ये जे आहे ते आपल्या मुलाबाळांचं शिक्षण होऊ शकतं. घरात कोण आजारी पडलं की कोणाकडे हात पसरायची गरज लागणार नाही, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट जी आहे ती करू शकतो, मुलींचं शिक्षण करू शकतो. जर आपल्याला कुठे देवदर्शनाला जायचंय तर देवदर्शनाला आपण जाऊ शकतो. अगोदर महिला ज्या फक्त चूल आणि मूल याच्या पुरतच मर्यादित ठेवायचं का? आज स्वतःच्या पायावरती देखील उभे राहिलं पाहिजे. आज स्वतःचा उद्योगधंदा घरी बसून करू शकता ना तुम्ही. पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले, पापड लोणची अमुक तमुक काय ना काहीतरी काय ना काहीतरी आपण करणार, त्याच्यातून त्याच्यातून पैसे जे आहे पैसे वाढणार. तर असं काम करत असताना आता काही लोकांना जे आहे सावत्र भावांना दुःख व्हायला लागलंय. आपण या सावत्र भावांना जे आहे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये लक्ष ठेवलं पाहिजे आणि यांना यांची जागा जी आहे ही दाखवली पाहिजे. आज बीडमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे. अठ्ठावीस तालुक्यात आणि नऊ अठ्ठावीस तालुक्यांमध्ये जे आहे आपला दवाखाना इकडे मराठवाड्यामध्ये आपण केला. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही दीड लाख होती, ती पाच लाख केली. माता सुरक्षित तर घर सुरक्षित ही योजना राबवली. लाडकी बहीण तर एक लाख पस्तीस हजार लाडक्या बहिणींना जो आहे तो लाभ इथे मिळतोय या फक्त बीड विधानसभेमध्ये. आपल्या काय मागण्या आहेत की बाबा आपल्याला चांगलं असं सुसज्ज करमणुकीसाठी मोकळा श्वास घेता यावा यासाठी एक चांगलं मोठं उद्यान पाहिजे. बीडमध्ये एक कृषी महाविद्यालय पाहिजे. त्याचबरोबर जिल्हा सरकारी रुग्णालय, त्याच्यामध्ये एम आर I machine पाहिजे. आपल्याला मी सांगू इच्छितो की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ आणि या सगळ्या गोष्टी करण्याचं काम शंभर टक्के करू. आज इथे जे आहे ते ऊसतोड कामगार जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये राहतात. आज त्यांना देखील जाऊन विचारलं पाहिजे की बाबा एवढी मेहनत करतात तेव्हा जाऊन काही पैसे जे आहेत ते हातात येतात. आज आपल्या सरकारने पंधराशे रुपये थेट हातात जे आहे देण्याचं काम केलं, ती देखील मदत जी आहे ती लाडक्या बहिणींना होते. आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की या सगळ्या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मला सांगायचंय की आपण आपल्याला जर ही बीडची जागा महायुतीला जिंकायची असेल तर प्रत्येकाने जे आहे ते आजपासून कामाला लागलं पाहिजे. प्रत्येकाने लाडकी बहीण कुटुंब भेट प्रत्येक बहिणीच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपल्या योजना ज्या आहेत त्या पोहोचवल्या पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय कशा प्रकारे काम करतायत हे सांगितलं पाहिजे, तरच ही बीडची जागा जी आहे ती मोठ्या मताधिक्याने जी आहे ती आपण जिंकू. गेले अनेक वर्ष आपल्याकडे ही जागा नाही, ही जागा जी आहे ती आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जी आहे ही जिंकायची आहे. म्हणून आज आपण सगळे, अनिल जगतापजी असतील, मुळूकजी असेल, बाजीराव असेल, सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळ्यांना मला सांगायचं आहे, सगळ्यांनी एकत्र मिळून काम करा. ही संधी परत परत येणार नाही, ही संधी जी आहे परत परत येणार नाही. आपल्याला जी काय मदत लागणार आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांकडून ती आम्ही करणार आहोत. आणि भविष्यामध्ये जेव्हा आपला आमदार इथे होईल तेव्हा इकडचे चांगले रस्ते असतील, उद्यानं असतील, दवाखाने असतील, हॉस्पिटल असतील. मी त्यांना विचारत होतो गाडीमधून येताना की रस्ते जे आहेत ते अजून चांगले का नाही झाले. मी तुम्हाला सांगतो, काल मी मेहकर बुलढाण्यामध्ये गेलो होतो, गावागावामध्ये रस्ते. आज मुंबईमध्ये देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय पुन्हा. आपल्याकडे देखील आपल्या या शहराचा विकास आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला यावेळेस वेगळा विचार करावा लागणार आणि आपल्याला इथे महायुतीचा उमेदवार जो आहे तो कशाही परिस्थितीमध्ये निवडून आणावा लागेल, जेणेकरून आपल्या या मतदारसंघातील कामं जी आहे ती चांगली होतील. आज अनिल दादा जगताप असेल, चांगलं काम जे आहे त्या मतदारसंघामध्ये करताय, मुळू काय चांगलं काम इथे करताय. या सगळ्यांचा ताकद जी आहे ती देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं, कारण की कामं जी आहे ती माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी करून ठेवली आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. त्यांना जाऊन सांगायचं आहे की माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ही कामं जी आहेत ती आपल्यासाठी केलेली आहेत. कधीच कोणी एवढी कामं जी कधी केली होती कामं? अडीच वर्ष आपण पण होतो ना, अडीच वर्षामध्ये तुम्हाला कधी किती वेळा गेलो वर्षावर? अडीच वर्षामध्ये किती वेळा गेले वर्षावर बोललो? आणि या दोन वर्षामध्ये किती वेळा आले न विचारता? ते पण विचारा. अपॉइंटमेंट घ्यायला लागतंय, काय करायला लागतं? अडीच वर्षात एक वेळा आणि दोन वर्षात शंभर वेळा आले आपल्या सगळ्यांची कामं घेऊन. हा फरक आहे अगोदरच्या सरकारमध्ये आणि आपल्या सरकारमध्ये. आपल्याला सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री जे आहेत, जशा प्रकारे तुमचे हात बळकट केले तसे त्यांचे हात देखील आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये बळकट करायचे आहेत. जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या शिवसेनेच्या ज्या आहेत या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, महायुतीच्या निवडून आणायच्या आहेत. यासाठी कामाला आपण सगळ्यांनी लागा, एवढंच आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.